नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 ऑगस्ट 2024, वार बुधवार. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. कांद्याचे निलाव आहे दुपारचे. चला बघूया, जाणून घेऊ आज सरासरी कांद्याला काय भाव मिळतोय दुपारच्या याच्यात. सुपर आहे. काय भाव गेला काका?
3200 33 33.
3333 रुपये. मीडियममध्ये थोडा बुरका. काय भाव गेला भाऊ हा? का हो? काय भाव गेला?
काय आला पोपट आला.
34 32. काका आहे का हा? काय भाव?
32
32. हा ट्रॅक्टर मधला मित्रांनो, बुरका माल आहे थोडासा. काय भाव गेला? गोल्टी मित्रांनो, बघू इच्छितो. गोल्टी काय भाव गेली भाऊ? गोल्टी
अहो, दोन्ही एकत्र गेले 24 26.
24 26. ही खाद आहे, बघू शकता मित्रांनो. काय भाव गेली भाऊ खाद? काय भाव गेली?
आज
3333. मीडियममध्ये सुपर आले मित्रांनो, बघू काय भाव गेला. काय भाव गेला वा?
3160.
हा, 3260 रुपये.
3160. आज डाऊन होईल दोन्ही तरी.
हा मीडियममध्ये काय भाव गेला भाऊ हा? काय भाव गेला?
3236.
3236 रुपये. हा थोडा मोठा आहे. काय भाव गेला भाऊ?
3282.
3282. आज जरा डाऊन दिसतोय मित्रांनो. सरासरी 100 ते 200 रुपयांनी आज दुपारचं मार्केट डाऊन आहे. 3195 रुपये. गोल्टी मित्रांनो, गोल्टी विचारून पाहू. काय भाव गेली हो गोल्टी?
नाही आयडिया.
नाही का? हा काय भाव गेला?
3200.
3230 रुपये. सुपर माल आहे हा. हा मीडियममध्ये काय भाव गेला बाबा?
3200.
3200. काय भाव गेला?
हा 3193.
3193, सरासरी 3200 रुपये.
हा 400 रुपये डाऊन आहे.
हा काय भाव गेला भाऊ?
3270.
कुठला माल?
2500.
2500. सरासरी मित्रांनो जर बघितलं तर आज डाऊन आहे, त्याच्यामुळं शेतकरी थोडं नाराज आहे. काय भाव गेला हा? मोठा माल आहे मित्रांनो. काय भाव गेला? 32.5 रुपये. काय भाव गेला मित्र भाऊ?
साडे
3250 रुपये. कुठला माल आहे?
गिरणारा.
गिरणारा. आज थोडं डाऊन आहे मार्केट.
डाऊन आहे.
उद्या बंद आहे ना?
उद्या बंद आहे, 15 ऑगस्ट बंद आहे उद्या.
हां ठीक आहे, चालेल.
खाद आहे मित्रांनो. काय भाव गेली खाद?
2300.
2290 रुपये.
2290.
कुठला आहे माल? काय भाव गेला भाऊ? का 2900 रुपये. इकडे विचारू आपल्या शेतकरी मित्रांना. मित्रांनो, हा मीडियममध्ये काय भाव गेला भाऊ? काय भाव? 32. काय भाव गेला?
3.75.
37500 रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. हा काय भाव गेला काका? काय भाव गेला?
32.5.
32.5. हा मीडियममध्ये काय भाव गेला?
3232.
3232.
कोणतं का पाच येणार आहे?
हा पण मीडियममध्ये ट्रॅक्टर मधला माल आहे. मालक नाही वाटत. काय भाव गेला भाऊ हा?
3202.
3202 रुपये. कुठला माल आहे?
बेड.
बेड. गोल्टी मित्रांनो. काय भाव गेली गोल्टी?
3421.
3421 रुपये. कुठली गोल्टी?
शिराजा.
शिरसगाव. सरासरी मित्रांनो, आजचं जर बघितलं मार्केट तर 32 33 3100 सरासरी डाऊन होईल. हा मीडियम माल आहे. काय भाव गेला भाऊ हा? 3266 रुपये सरासरीचा आजचं ॲव्हरेज मार्केट आहे. डाऊन झालेलं आहे थोडं मार्केट. तुम्ही बघू शकता आजचं मार्केट. सायंकाळचे 5 वाजेचे अपडेट आहे मित्रांनो हे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी कांदा बाजारभाव आणि टोमॅटो बाजारभावाचे अपडेट या मिळत जातील. धन्यवाद.